नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता जूनच्या हप्त्याबाबतची मोठी अपडेट आलेली आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या जूनचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे ते याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जूनचा हप्ता नेमका आपल्याला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या जून महिन्याचा हप्ता नेमका आम्हाला कधी मिळेल तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि आता नुकत्याच शाळा उघडलेल्या आहेत, मुलांना गणवेश घ्यायचे आहे, बूट घ्यायचे आहे, कपडे घ्यायचे आहे किंवा अनेक छोट्या मोठ्या अडचणी आहे आणि यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही 1500 रुपये मिळतात तर त्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणीकडून विचारणा केली जात होती की नेमकं आम्हाला जूनचा हप्ता हा कधी मिळणार आहे, तो जर गव्हर्नमेंटने लवकरात लवकर दिला तर निश्चितच आमचा हा प्रश्न सुटेल. तर याच मागणीनुसार विश्वसनीय सूत्रांनी जी काही माहिती दिलेली आहे जूनच्या हप्त्याबाबत ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आता आपली लवकरच प्रतीक्षा संपणार आहे आणि आपल्या खात्यावर या योजनेचा जूनचा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर हे पैसे आता कधी जमा होऊ शकतात तर ते बघूया पुढे आपण. तर लाडक्या बहिणींनो, शासनाची आता जोरदार हालचाल सुरू झालेली आहे आणि जूनचा जो काही 12वा हप्ता आहे तर तो लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यासंदर्भात कार्यवाही सुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यानुसार लवकरच आता GR या ठिकाणी येणार आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनो 28 जून पर्यंत हे लक्षात घ्या की सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 28 जून पर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही 12वा हप्ता आहे जूनचा तर तो हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना एक दिलासा मिळणार आहे आणि त्याला 1500 रुपयातून सगळ्या लाडक्या बहिणी आता ज्या काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत तर त्या सोडू शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.